चालता येत नाही विद्यार्थ्यांना, तर धडपडत असतो तो पुष्कळ. असं वरती जा, खाली उतरण्याचं तर अजून डेंजर आहे.
लहान मुलांची गर्दी फार होती, चेंगराचेंगरी होते. एवढी गर्दी बघा तुम्ही, आत्ताच बघा.
अरे लय लय गर्दी होतो इकडे, यायला जायला लय गर्दी होतं.
सध्या मी उभी आहे शीव उड्डाण पुलाच्या परिसरामध्ये. या ठिकाणी आपण पाहिलं तर 2024 मध्ये शीव उड्डाण पूल हा तोडण्यात आलेला आहे. त्या जागी लवकरच 2026 पर्यंत नवीन पूल तयार होईल. मात्र तोपर्यंत पर्याय म्हणून हा बाजूचा जो आहे छोटूसा पूल हा तयार करण्यात आलेला आहे आणि इथे जी आहे नागरिकांची ये जा आपल्याला पाहायला मिळते. मात्र असं जरी असलं तरी तुम्ही पाहू शकतात किती मोठ्या प्रमाणात प्रचंड या ठिकाणी गर्दी जमा झालेली आहे. यामागचं कारणही तसंच आहे, शाळा सुटण्याची वेळ झालेली आहे आणि त्यामुळे हा प्रचंड वर्दळीचा परिसर जो आहे आपल्याला पाहायला मिळतोय. मात्र या ठिकाणी अनेक आम्ही प्रतिक्रिया जेव्हा जाणून घेतल्या स्थानिकांच्या, इथल्या विद्यार्थ्यांच्या जाये करणाऱ्या, तर त्यांचं असं म्हणणं होतं की हा ब्रिज अतिशय जो आहे लहान आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात गर्दी या ब्रिजवर जमा होते, त्यामुळे कोणतीही दुर्घटना घडण्याची शक्यता ही नाकारता येत नाहीये. या ठिकाणी अनेक जे आहे रहिवासी आहेत, रोज ये जा करणारे लोक आहेत, त्यांच्याशी देखील बोलूया. काय सांगणार आजोबा की गर्दी दिसतीये काय?
पुष्कळ गर्दी होते इकडून तिकडे जाण्यासाठी. पुष्कळ लोक धारावीचे त्यांना इकडे येणार. सकाळचा तर प्रॉब्लेम होतो तिकडून येताना. आणि लाईटचा काय बंदोबस्त नाही अजून, सगळा अंधार असतो आणि घाण तर अशी पडलेली आहे ना, कोण साफ करणार? BMC साफ करणार का ते रेल्वेचे अधिकारी हे करणार? ते कोणी हे इनिशिएटिव्ह घेत नाही आहे.
विद्यार्थी दिसतायत आपल्याला, त्यामुळे
हो, सकाळचं तर चालता येत नाही विद्यार्थ्यांना, तर धडपडत असतो तो पुष्कळ. असं वरती जा, खाली उतरण्याचं तर अजून डेंजर आहे, असं आहे सगळं.
नक्कीच आपण पाहतोय की प्रचंड गर्दी असल्यामुळे जाये करण्यासाठी खूपच अडचणी ज्या आहेत त्या निर्माण होत आहेत. शाळा आहे आसपास आणि यासह मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे लोकांचा राबता या ठिकाणी नेहमीच आपल्याला पाहायला मिळतो आणि त्यामुळे पर्यायी मार्ग म्हणून हा पूल तयार करण्यात आलेला आहे. मात्र या पुलावर असणारी गर्दी पाहता त्या ठिकाणी रात्रीचे लाईट्सही नाहीयेत. यासह शाळा सुटण्याची वेळ झाल्यानंतर मुलांचीही वर्दळ वाढते आणि त्यामुळे एखादी दुर्घटना किंवा चेंगराचेंगरी होण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. त्यामुळे येथील रहिवाशांचं असेल किंवा रोज जाये करणाऱ्या लोकांचं असेल असं म्हणणं आहे की व्यवस्थित सोयी सुविधा ज्या आहेत त्या देण्यात याव्या. आपण आणखी काही जे आहे येथील रहिवाशांशी बोलण्याचा देखील प्रयत्न करणार आहोत. काल याच ठिकाणी जे आहे आंदोलन करण्यात आलं होतं मनसेचं आणि आणखी काही इथे आपल्याला पदाधिकारी पाहायला मिळतात शिवसेनेचे, त्यांचे देखील बोलण्याचा आपण प्रयत्न करूया. काय सांगणार, गर्दी मोठ्या प्रमाणात दिसते या ठिकाणी, आंदोलनही झाली, ही गर्दी कमी करण्यात यावी किंवा जो मार्ग आहे तो व्यवस्थित करण्यात यावा, काय सांगणार याबद्दल?
गर्दी तर कमी करायला पाहिजे, कारण सकाळच्या वेळेला आणि 2 सत्रामध्ये शाळा भरते, मुलं अफाट असतात. धारावीला जाणारी मुलं, धारावी पूर्ण मुलं इथं शाळा इथे आहे, धारावीला मोठ्या मोठ्या शाळा नाहीत, त्यामुळे लहान मुलांची गर्दी फार होती, चेंगराचेंगरी होते. एवढी गर्दी बघा तुम्ही आत्ताच बघा, याच्यातनं वाईट प्रसंग घडू शकतो. आम्ही रेल्वे प्रशासनाला, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे खासदार, स्थानिक खासदार शिवसेना नेते अनिल देसाई इथे 15 दिवसापूर्वी येऊन गेले. याचा हे मार्ग क्रमिका चालू नव्हती, येऊन गेले, प्रशासनाला सांगितलं, प्रशासनातला कोणताही अधिकारी इथे उपलब्ध नव्हता, पण जे कॉन्ट्रॅक्टर होते त्यांना हे सगळं सांगितलं की लोकांच्या सोयी व्हायला पाहिजेत, लोकांना त्रास होता कामा नये, कारण हा जुना पूल आहे, लोकांनी मान्यता दिली, ठीक आहे बनवा बनवा, पण ह्याच्यात लवकरात लवकर बनवला पाहिजे. आज जवळजवळ 1.5 वर्ष झाली, अजूनही कामाला पत्ता नाही आहे आणि अजूनही कधी होणार हेही सांगत नाही आहेत. म्हणून हा ब्रिज लवकरात लवकर झाला पाहिजे ही मोठी अट आहे. आणि मुलांना जो त्रास होतोय, महिलांना त्रास होतोय, आता उतरताना पण बघा, अशा महिला या वरती चढू शकत नाहीत, मग कसे जाणार? रात्रीची लाईट नसते. मी वारंवार त्यांना सांगितलं, मी धारावीचा इथला धारावी विधानसभा उद्धव बाळासाहेब ठाकरे इथला प्रमुख आहे, समन्वयक आहे. मी माझी भूमिका सांगितली, लोकांना होणारा त्रास सांगितला की लाईट लावा.
आपण पाहतोय की आणखी काही विद्यार्थी आहेत, त्यांच्याशी देखील बोलण्याचा प्रयत्न करूया.
तकलीफ आहे ना,
जाता येताना किती गर्दी असते? जाते
लय गर्दी असते, लय गर्दी, ले ले. काल तर बघायला पाहिजे, ले बाईक लावून लोकांना जायला जागा नाही पोरापारेला. हा.
आपण पाहतोय की या ठिकाणी अनेक ज्येष्ठ नागरिक आहेत, विद्यार्थी आहेत आणि त्यामुळे इथे जे आहे गर्दी सध्याच्या घडीला जमा झालेली आहे. किती वाजता शाळा असते तुझी?
7, 7:30 वाजता.
हा, आता किती गर्दी आहे रोज, याच गर्दीतून ये जा करतो तू?
ये हो हो.
आणि कशा प्रकारे जे आहे इथलं वातावरण असतं, येताना जाताना त्रास होतो काही?
हो होतो ना.
काय सांगणार त्याबद्दल?
अरे लय लय गर्दी होतो इकडे, यायला जायला लय गर्दी होतो.
आम्हाला जाताना दम भरतो. आम्ही म्हातारे माणसं कसे जाणार मग? हा, एवढं मोठं उची उची बनवलं पूल, कम बनवायचं ना पूल एवढं.
काय सांगणार?
हा, या साईडला लाईन पण असं नवीन हा ब्रिज बनवला आहे, तर लाईट बीट नाही आहे आणि शाळेच्या पोरांना पण त्रास होतो इथे संध्याकाळच्या वेळेस अंधार पडतो इकडे आणि ते 2-3 शाळा आहे इकडे, त्याच्यामुळे आणखीन गर्दी वाढते या ब्रिजवर.
बस.
नक्कीच आपण पाहतोय की सध्या अगदी 5-10 मिनिटच मला या ठिकाणी येऊन झालेले आहेत, मात्र गर्दी बघितली तर ही वाढतच चाललेली आहे आणि यावर काही उपाययोजना करण्यात यावी असं देखील येथील स्थानिकांचं म्हणणं आहे. एकंदरीतच हा परिसर अतिशय दाटीवाटीचा आणि गर्दीचा आपल्याला पाहायला मिळतोय. या संदर्भात आपण पाहिलं तर आंदोलनही झाली. ही गर्दी जी आहे ती दुसरीकडे वळवण्यात यावी किंवा पर्यायी मार्ग आणखी काहीतरी प्रशासनाने सुचवला पाहिजे किंवा ही गर्दी कशी नियंत्रणात येईल हे देखील प्रशासनानं गांभीर्याने घेतलं पाहिजे, नाहीतर कोणती एखादी दुर्घटना ही होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण की एल्फिन्स्टन ब्रिजच्या इथे आपण पाहिलं तर कशा प्रकारे चेंगराचेंगरी झाली होती आणि त्यामुळे अनेक जण मृत्युमुखी पडले होते. तशाच प्रकारची घटना देखील इथे होण्याची शक्यता नाकारता येत नाही, अशा जे आहे प्रतिक्रिया देखील देण्यात आलेल्या आहे. यासह ब्रिजवर कचरा पडलेला असतो, लाईट्स नाहीये, अशा देखील तक्रारी येथील स्थानिकांनी, येथील दररोज ये जा करणाऱ्या जे आहे रहिवाशांनी दिलेल्या आहेत, येथील जे पादचाऱ्यांनी दिलेल्या आहेत. आता यावर प्रशासन पुढे काय खबरदारी घेतं, काही उपाययोजना करतं का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट, सायन.